वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात येत आहे, युती अजून झालेली नाही, तेव्हा युतीतले असणारे पक्ष बोलवत असतील त्या बैठकींना जायचं नाही, कार्यक्रमाला जायचं नाही. पक्षाकडून जोपर्यंत आदेश येत नाहीत आणि तेही मी किंवा रेखाताई यांनी दिल्याशिवाय त्याच्यावरती विश्वास ठेवायचा नाही. कार्यकर्त्यांनी हे पाळावं अशी त्यांना नम्र विनंती.
सोशल मीडियाचा मी प्रदेश समन्वयक आहे. आज महाविकास आघाडीची एक बैठक मुंबईतील ट्रायडंट हॉटेलमध्ये पार पडली आणि वंचित बहुजन आघाडीकडून जे 4 लोकांचं शिष्टमंडळ पाठवण्यात आलं होतं त्या शिष्टमंडळामध्ये मी एक होतो. आपण बघतोय की वंचित बहुजन आघाडीने ज्या 27 जागांचा प्रस्ताव महाविकास आघाडीसमोर सादर केला त्याबद्दल अत्यंत निगेटिव्हपणे काही बातम्या माध्यमांमध्ये सुरू आहेत. मुळात वंचित बहुजन आघाडीने हा जागांचा प्रस्ताव आमची कुठल्याही पक्षासोबत युती ज्यावेळेस झालेली नव्हती, आघाडीची बोलणी झालेली नव्हती, त्यावेळेस पूर्वतयारी म्हणून आम्ही महाराष्ट्रातील 27 मतदारसंघांमध्ये, लोकसभा मतदारसंघांमध्ये आम्ही जागांची तयारी सुरू केली होती. काल ज्यावेळेस महाविकास आघाडीकडून आम्हाला प्रस्ताव मागण्यात आला त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की ज्या जागांवर आम्ही आधी तयारी करत होतो त्या जागांचा नाव आणि त्या जागांचा आकडा आज आम्ही महाविकास आघाडीला सादर केला आणि त्यामध्ये स्पष्टपणे आम्ही असं नमूद केलंय की या जागांमधील काही जागा ह्या त्यामध्ये तडजोड होऊ शकत नाही, पण इतर ज्या काही जागा आहेत त्या जागांवर चर्चा होऊ शकते, त्या जागांवर तडजोड होऊ शकते आणि चर्चेअंती यातनं मार्ग निघेल अशी आमची अपेक्षा आहे. परंतु माध्यमांमध्ये वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीकडे लोकसभा मतदारसंघात 27 लोकसभा मतदारसंघांची मागणी केली अशा आशयाच्या बातम्या सुरू आहेत. त्या अत्यंत खोट्या आहेत, त्या बातम्या निराधार आहेत. माझी सर्व माध्यम प्रतिनिधींना विनंती आहे की वंचित बहुजन आघाडीने जे अधिकृत पत्र महाविकास आघाडीला आणि माध्यमांना दिले ते आमचं सोशल मीडियावर उपलब्ध आहे, ते पत्र त्यांनी वाचावं आणि बातमीमध्ये दुरुस्ती करावी ही विनंती. धन्यवाद.